सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे सादर करीत आहे.
आरोग्य संवाद, जनजागृती, निरोगी आरोग्याची खरी शक्ती. आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन.
अ, नमस्कार. आपण अ, आरोग्य मंथन या प्रोग्रामला आपण आहोत. अ, मी दीपम पवार, मी व्यवसायोपचार तज्ज्ञ आहे. जागतिक मानसिक आरोग्य सप्ताहानिमित्त हा मी प्रोग्राम अवेअरनेससाठी करत आहोत आणि आपल्यासोबत आहे डॉक्टर वर्षा बेडकर मॅडम.
नमस्ते. मला आज इथं येऊन अ, खूप आनंद झाला आहे. श्रोत्यांना बायपोलर डिसऑर्डरबद्दल माहिती मिळणे हे खूप गरजेचं आहे.
अ, मॅडम, हे Bipolar Mood Mood Disorder म्हणजे नेमकं काय?
बायपोलर डिस Mood Disorder हा एक मनाचा आज एक मनोविकार आहे. ह्याच्यामध्ये रुग्णाच्या मनस्थितीमध्ये तीव्र चढ-उतार होत असतात. कधी-कधी रुग्ण हा अतिशय आनंदी, अतिउत्साही होतो, तर कधी-कधी त्याच्यामध्ये उदासीनतेची लक्षणे दिसतात.
ओके. तर हा आजार आपल्याला कोणत्या वयोगटात दिसून येतो?
हा आजार साधारणतः वयाच्या अठरा ते तीस वयोगटात दिसून येतो, परंतु कधी-कधी अ, किशोरवयीन मुलामध्ये आणि मध्यमवर्गीय अ, प्रौढांमध्ये सुद्धा हा आजार दिसण्याचे चान्सेस आहेत.
अ, या विकाराचे अ, कारण काय असतात?
ह्या आजार उद्भवण्यासाठी अनेक घटक कारणीभूत आहेत, जसे की मेंदूतील रसायनातील बदल, दुसरी गोष्टमध्ये कुटुंबामध्ये एखाद्याला हा आजार असणे, तिसरे म्हणजे अ, ताणतणाव, निद्रानाश, व्यसनाधीनता अशा गोष्टी हा बायपोलर डिसऑर्डर आजार करण्यासाठी कारणीभूत आहेत. तर काही काही प्रसंगी अ, अ, जीवनातील अ, अतिप्रसंग, जसे की अ, एखाद्याचा जवळच्या व्यक्तीचा मृत्यू, कधी-कधी अ, मोठे आर्थिक नुकसान किंवा प्रेमभंग अशा घटना, जीवन घटनामुळे सुद्धा हा आजार उद्भवू शकतो अथवा बळावतो.
म्हणजेच म्हणजे दोन टोक, मनाचे अव अवस्थेचे दोन टोक म्हणजे डिप Depression आणि Mania. तर याच्यात हे जे दोन मेन लक्षणं असतात, पण त्याच्याबद्दल अजून तुम्ही माहिती देऊ शकणार?
हो, बायपोलर डिसऑर्डर हा अ, यामध्ये रुग्णाच्या मध्ये अ, दोन टप्प्यामध्ये लक्षण दिसतात. एक म्हणजे Mania आणि दुसरी फेज म्हणजे किंवा दुसरा टप्पा म्हणजे Depression. Mania फेजमध्ये जेव्हा रुग्ण असतो त्यावेळेला तो अतिउत्साही असतो, अ, त्याचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास हा खूप वाढतो, तो अति बोलका होतो, अति ऊर्जावान होतो, तो स्वतःला एखादा मोठा व्यक्ती समजतो, जसे की बाबा तो एखादा मोठा कलाकार आहे किंवा एखादा मोठा राजकारणी किंवा तो स्वतःला देवही समजू शकतो. त्याचे वागणं अति खर्चिक होतं आणि बेधडक होतं.
त्याची झोप कमी होते. झोप कमी झाली तरी सुद्धा हा रुग्ण थकत नाही आहे. तर दुसरा टप्पा आहे की निराशा. निराशा ह्यामध्ये रुग्ण हा उदासीन होतो, तो एकटा राहतो, त्याच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येतात व कधी कधी तो आत्महत्या करण्याचाही त्याच्यामध्ये चान्स असतो. आणि हे टप्पे हे रुग्णाच्या मध्ये आळीपाळीने बदलून बदलून येत राहतात.
ओके. आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे उपचार.
ओके.
याचे उपचार उपलब्ध आहेत का?
हो, नक्कीच. बायपोलर डिसऑर्डरबद्दल प्रभावी उपचार उपलब्ध आहेत. ह्याचे उपचार हा साधारणतः आपण तीन टप्प्यामध्ये वर्गीकरण करू शकतो. जसे की फर्स्ट आहे हा औषध उपचार. ह्याच्यामध्ये आम्ही रुग्णाला mood stabiliser drug, antidepressant drug, antipsychotic drug अशा औषधं देतो, ज्याच्यामुळे रुग्णाच्या मनातील मेंदूतील रासायनिक संतुलन ठेवण्यास मदत होते. दुस दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की रुग्णाला दिनचर्या ही नियमित ठेवणे, ताणतणावापासून मुक्त राहण्यासाठी ध्यानधारणा, योगा, व्यायाम यासारख्या गोष्टींचे अनुकरण करणे, व्यसनापासून दूर राहणे ह्या काही गोष्टी आहेत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विविध प्रकारच्या थेरपी, जसे की बाबा कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी, यामध्ये रुग्णाच्या मनातील नकारात्मक विचार बदलण्यास आम्ही मदत करतो. दुसरं आहे की फॅमिली थेरपी, याच्यामध्ये रुग्ण आणि रुग्णाच्या कुटुंबाला मानसिक आजाराबद्दल माहिती दिली जाते व रुग्णाच्या फॅमिलीला ह्यातून सावरण्यासाठी थोडा आधार दिला जातो. आणि रुग्ण बरा झाल्यानंतर ऑक्युपेशनल थेरपीचा सुद्धा ह्या उपचार पद्धतीमध्ये अतिशय चांगला उपयोग आहे.
मी ऑक्युपेशन थेरपी किंवा व्यवसायोपचार याबद्दल थोडंसं अजून जास्त माहिती देऊ इच्छितो. व्यवसायोपचारमध्ये आम्ही काय करतो? तुम्ही जसं आता बायपोलर डिसऑर्डरमध्ये कधी Mania कधी Depression असं आपल्याला दिसून येतो. तर Depression मध्ये Depression फेजला काय होतो की कुठेतरी तो रुग्ण कुठेतरी घरात घरात एका कोपऱ्यात बसून असतो, नकारात्मक विचार सारखे येत असतात, त्याला काही करायची इच्छा होत नाही. तर आमचा रोल असतो की आम्हाला त्याला रोज दैनंदिन कामात त्याला इन्व्हॉल्व करणे. तो काही नोकरी करत असेल, व्यवसाय व्यवसाय करत असेल तर त्याला तिथे परत जाण्यासाठी प्रोत्साहित करणे हा आमचा उद्देश. पण त्याच्यासाठी कधी कधी काय होतो की तो रुग्ण त्याला ती गोष्ट अवघड वाटते, तर आमचं काम त्याला जटिल क्रि क्रियांना किंवा कामा कामाला छोट्या छोट्या सोप्या सोप्या भागात विभागणे. याच्याने काय होतो की त्याला छोटं काम पटकन जमतो आणि त्याला सकारात्मकता येते. जेव्हा त्याला सकारात्मकता येते तर चान्सेस आहे की तो परत त्या कामात जाऊ शकतो, इन्व्हॉल्व होऊ शकतो आणि औषधोपचार आणि अदर थेरपीसोबत हा थेरपी घेतल्यामुळे त्याला खूप परत आपल्या आयुष्य आयुष्यात चांगला प्रभाव त्याला दिसू शकतो. तर कधी जेव्हा Mania फेज असतो, Mania फेजमध्ये ऊर्जा खूप जास्त असते, ते चॅनलाइज होणं किंवा ते सकारात्मकरित्या निघणं खूप महत्त्वाचं असतो. नाहीतर आपल्याला माहीत आहे की जेव्हा आपल्याला जास्त ऊर्जा असते, जेव्हा आपला आप आपल्याला ते कंट्रोल होत नाही, आपण त्याचा गैरवापर सुद्धा करू शकतो. तर आम्ही त्याला सोप्या सिंपल ॲक्टिव्हिटीजमध्ये गुंतवतो. जेव्हा एक रुग्ण, आपण एक्झाम्पल घेऊया, गार्डनिंग ॲक्टिव्हिटीज, ड्रॉइंग ॲक्टिव्हिटीज किंवा पेंटिंग ॲक्टिव्हिटीज, जिथे जास्त लक्ष केंद्रित करायची गरज असते आणि हे थोडेसे अवघड काम असतात. एक्झाम्पल गार्डनिंगमध्ये त्याला खूप वेळ सतत काम करावा लागतो. जेव्हा जास्त ऊर्जा असते तर त्याला चॅनलाइज करणं गरजेचं असतो. जेव्हा त्याच्याकडे अतिरिक्त ऊर्जा असते ते काढणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी जेव्हा आपण त्याला सिंपल ॲक्टिव्हिटीज लाईक गार्डनिंग आणि पेंटिंग, ड्रॉइंग ॲक्टिव्हिटीज आम्ही त्याला देत असतो, तर ते त्या ॲक्टिव्हिटीला त्याला सारखं जास्त वेळ बसून कर करावं लागतो. लक्ष केंद्रित असणं सोबत सतत काम, त्याच्यामुळे त्याला लक्ष केंद्रित होतो आणि जे अतिरिक्त ऊर्जा असते ती काढायला आम्हाला सकारात्मकरित्या आम्ही ते प्रयत्न करत असतो. याचा प्रभाव जेव्हा आपण ओव्हरऑल बघितलं तर इतर औषधी औषधोपचार किंवा इतर थेरपीसोबत हा थेरपीमुळे पेशंटला, रुग्णाला बरं होण्यास मदत होते. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचा अजून एक भाग आहे, तो आहे कौटुंबिक सहयोग. तर कौटुंब कुटुंब जे असतो ते दररोज रुग्णासोबत ते असतात, तर त्यांना मॅडम तुम्ही काय सल्ला द्याल?
हो, अ, ह्या आजाराच्या उपचारामध्ये कुटुंबियांचा सहभाग अतिशय महत्त्वाचा आहे. अ, महत्त्वाचा म्हणजे की मानसिक आजार ही मनाची कमजोरी नाही आहे, तर हा मेंदूतील रसायनामध्ये होणाऱ्या बदलामुळं हा आजार होतो. त्यामुळं अ, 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 रुग्णाच्या नातेवाईकांनी लाज न बाळगता, अंधश्रद्धेला बळी न पडताना रुग्णाला नियमित औषधोपचार करणे गरजेचं आहे. अ, रुग्णाला दोष न देता, रुग्णाची हेटाळणी न करता रुग्णाला सहानुभूतीनं अ, समजावून घेतलं पाहिजे आणि रुग्णाच्या नातेवाईकांनी जरी अवघड असले तरी थोडा संयम राखला पाहिजे. अ, आणि रुग्ण हा नियमित औषधोपचार घेतोय का, तो डॉक्टरांच्याकडे नियमित फॉलोअपला जातोय का, हा सुद्धा अ, रुग्णाच्या अ, कुटुंबियांनी अ, त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. कारण मनाचे आरोग्य हेच खरे आरोग्य आहे असं मी सांगेन. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. जसं शारीरिक आजारावरती आपण जास्त लक्ष केंद्रित अस करत असतो, आपण त्याचा उपचार घेत असतो, तसंच मानसिक आरोग्यावरती सुद्धा आपण आपलं लक्ष केंद्रित करून त्याचा उपचार घेतलाच पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.